बरोबर.
की आई पण नाही, पण तिची पण इच्छा असेलच ना, काही कारणांमुळे तिला नाही होता आलं, पण तिचं बाई पण आपण नाही घ्यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
मला जे वाटतंय ते व्यक्त होणं फार गरजेचं आहे. की मला जे वाटतंय किंवा मला एखादी गोष्ट नाही पटत आहे तर मी ते सांगते, कारण की सांगितलं तरच ते समोरच्याला कळतं. एकदम जसं डोहाळे जेवणला असतं, फ्लावर्स, लाईट्स, एव्हरीथिंग एव्हरीथिंग, सगळ्या आमच्या आर्टिस्टनी कपडे घातलेत मस्त कलरफुल, प्रथमेश पृथ्वीक रेडी आहे, मी रेडी आहे, कोरिओग्राफर्स आहेत, सगळे लाईक ऑन स्पॉट.
बापरे! हो, हो. बरोबर.
आता शूट माझं काहीतरी, आणि तो लूपच बसला, मला ते शब्दच बोलता येईना. आणि माझा क्लोज आहे आणि ह्यांच्या समोरून रिॲक्शन आहेत मला, आणि हे उगाचच काहीतरी असं वेडे वाकडे तोंड करताना मला ते बोलताच येईना एवढा वेळ.
बरोबर. हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलवरती. आणि 9 फेब्रुवारीपासून Dilivery Boy हा चित्रपट आपल्याला भेटला येतोय आणि त्यानिमित्ताने अंकिता आपल्यासोबत आहे. अंकिता, कशी आहेस तू?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
म्हणजे आम्ही पाहतोय की तुझ्या इंस्टाग्राम स्टोरीला, म्हणजे इंस्टाग्रामच्या प्रोफाईलमध्ये सुद्धा लिहिलेले ॲक्टर डॉक्टर.
<laughs>
तर डॉक्टर आहे म्हणून तू ही फिल्म घेतली आहेस का आपल्या प्रोफेशनचं काम आपल्या चित्रपटात पण काम करायला मिळणं, हे याबद्दल काय सांगशील?
सो तुम्ही जसं म्हणाला की ॲक्टर आहे म्हणून हे घेतलं, डॉक्टर आहे म्हणून हे घेतलं का, आणि दुसरं पण, तर I would say की दोन्ही रिझन्स आहेत. कारण की ह्या चित्रपटात माझी जी भूमिका आहे ती एक गायनेकोलॉजिस्ट असते आणि माझी नेहमी इच्छा होती की मी गायनॅक व्हावं आणि मला ते कधी होता नाही आलं.
हो. हो.
सो ह्या चित्रपटाच्या माध्यमातून मला ते रिअल लाईफचं जे मला जगायचं होतं ते मला रीलमध्ये करता आलं. So definitely I would say की त्याच्यामुळे मी ही फिल्म घेतली.
बरोबर. आणि आपण पाहतोय की गर्ल्समध्ये सुद्धा तुझी अशी भूमिका होती की जी मनाला येईल तेच करणार आहे.
येस.
तर इथं पण तू मनाला येईल तेच करणार आहे का कसं?
सो सेम तेच ते साम्य म्हणू शकता तुम्ही, पण कसं गर्ल्समध्ये ती यंग होती, अल्लड होती, म्हणजे विचार न करून वागणं असतं जसं यंगस्टर्सचं तसं होतं ते, की लाईक पुढचा विचार न करायचा.
हो. हो, हो. बरोबर. हो.
बट then ही जी भूमिका आहे शी is very matured, तिचं एज्युकेशन झालेलं आहे आणि जसं म्हणतात की शिक्षण का इम्पॉर्टंट आहे, कारण की शिक्षण घेतल्यामुळे तुम्हाला समज असते की काय वागायचंय, काय करायचंय, काय हवंय आपल्याला, काय वाईट आहे, काय बरोबर आहे.
बरोबर. हो, समज असते. बरोबर.
सो तो फरक खूप आहे ह्याच्यात.
आणि आपण पाहतोय की सरोगसी सारख्या एका महत्त्वाच्या पॉईंटवर हा चित्रपट बेस केलेला आहे. तर जेव्हा तू पण एक डॉक्टर आहेस, बरोबर, तर ते तू हे जवळून पाहिलं आहेस किंवा आपल्या फॅमिलीमध्ये आपण या गोष्टी बऱ्याचशा पाहत असतो किंवा आपल्या जवळ या गोष्टी घडत असतात, तर त्या तू किती रिलेट करतो ते फिल्मच्या माध्यमातून?
सो मोस्टली हे खूप रिलेट करू शकले मी की आपल्याला फक्त शब्द माहिती असतो सरोगेसी किंवा सरोगेट मदर्स, पण एक्झॅक्टली ते काय असतं हे जसं आपल्याला नसतं माहिती, तसंच फिल्ममध्ये पण होतं की जे काय ॲक्टर्स होते, जे कॅरेक्टर आर्टिस्ट असतात किंवा ज्युनियर आर्टिस्ट, ह्यांना नव्हतं माहिती की जे काही काही सीन्सला मला त्यांना समजून सांगायचं होतं ते मी ॲक्च्युअलच समजून सांगत होते.
हो, हो. हो. हम्म. बरोबर, बरोबर. बरोबर. हो.
सो हे साम्य होतं त्याच्यात की जे शब्द माहिती असतो पण एक्झॅक्ट काय असतं हे नसतं माहिती आपल्या सगळ्यांनाच.
बरोबर. बरोबर.
जर आता मी मेडिकल फील्डमधली नसते तर मला पण नसतं माहिती.
नसतं माहिती.
राईट.
बरोबर. पण सांगणं सोपं पडलं ना तुला, बाकीचे ते कन्व्हिन्स करणं एक तू असल्यामुळं उद्या कोणीही फिल्मविषयी तुला विचारलं किंवा काय केलं तर तुला स्वतः ते कन्व्हिन्स करणं सोपं गेलं.
हो हो येस, मला सांगणं सोपं गेलं कारण की मला हे ऑलरेडी माहिती होतं काय मेडिकल टर्म्स. सो हां.
बरोबर. आपण पाहतो पण मेडिकल टर्म्स सोडूनच ते समजा बाळ ज्या लेडीजला नाहीये किंवा ज्या काही गोष्टीमुळे होत नाहीये, हे आपण आजूबाजू परिसरात त्या महिलेला होणारी वागणूक आपण पाहत असतो.
राईट राईट.
तर ते तुला कधी एक्सपिरियन्स आला की तुझ्या आजूबाजूला कधी एक्सपिरियन्स असा आठवतो का तुला की जे तुला आजूबाजूला दिसते, ती कोणी व्यक्ती असू शकते, पण आपल्याला ते टच होतो ना, एक फिमेलला फिमेलचं जास्त लोक टच होतो, ते जास्त रिलेट करू शकतो माणूस.
हो हो. राईट. हो.
अगं प्रत्येकाला त्या सिच्युएशनमधून जायचंय, ते प्रत्येकाला त्या सिच्युएशनमधून जायचंय, ते कधी कसं रिलेट करतो ते तू?
रिलेट नाही, पण मी असं पाहिलंय की एक सोशल सेटिंग होती आणि कार्यक्रम होता आणि सवाष्ण जेवायला घालायचे होते म्हणून मी आईबरोबर गेले होते.
हो. बरोबर.
पण त्यांच्यातलीच एक फॅमिली मेंबर होती ज्यांना नव्हतं बाळ, तर त्यांना नाही, म्हणजे त्या एक कार्यक्रमाला बोलवतात, म्हणजे पूजेसाठी बसवतात, त्यांना नाही बसवत.
हां. ओके. ओके.
सो मी ते पाहिलंय. सो मला माहिती आहे की ते कसं फील होतं आणि कशा पद्धतीचं वातावरण असतं. आता आपल्या समाजात ते आहे चालू, जे चुकीचं आहे उचे, कारण की आई पण नाही, पण तिची पण इच्छा असेलच ना, काही कारणांमुळे तिला नाही होता आलं, पण तिचं बाई पण आपण नाही घ्यायला पाहिजे.
बरोबर. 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 पण अशा टायमिंगला आपण फिल्मच्या माध्यमातून हे मांडतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की समाज काय म्हणेल या माध्यमातून आपण त्याच्यावर बोलण्यासाठी तयार होत नाही. आता समजा तू आहे त्या ठिकाणी तुला वाटलं की बोलावं, नाही तुम्ही हे चुकीचं आहे म्हणून, पण कधी काही कारणामुळे तू नाही बोलू शकली नसेल, तर मग काय करतो, समाजाचा विचार करतो की बाबा मी माझ्या घरचे काय बोलतील, मी जास्त त्याला बोललो तर बाकीचे काय होतील, तर त्या पद्धतीने काय सांगशील त्याच्याबद्दल?
सो मी तर हेच सांगेन की मला अशी शिकवण नेहमी आहे लहानपणापासून की मला जे वाटतंय ते व्यक्त होणं फार गरजेचं आहे. की मला जे वाटतंय किंवा मला एखादी गोष्ट नाही पटत आहे तर मी ते सांगते, कारण की सांगितलं तरच ते समोरच्याला कळणार आहे. आपण काही देव नाही की आपल्याला समोरच्याच्या मनातलं कळेल. तर तुम्हाला जे वाटते जर तुम्ही ते एक्सप्रेस झाले व्हाल तरच ते तुमच्या फायद्यासाठी आहे आणि बाकीच्यांच्या फायद्यासाठी पण आहे. सो that वर खाली गोष्टी होत नाही.
बरोबर.
जे तुम्हाला पाहिजे ते कळतं समोरच्याला, जे समोरच्याचं मत आहे ते आपल्याला कळतं, आपण काय सेटिंगमध्ये आहोत ते सगळं कळत असतं आपल्याला. सो सांगणं किंवा बोलणं is very important. आपण असं नाही राहू शकत अरे लोकं काय म्हणतील म्हणून मी नाही बोलत, नाही, मग that is not you, you are just portraying someone else which is not you. आणि मग ते तसं अर्थच नाही आहे ना त्या गोष्टीला जर नाहीच.
बरोबर. कारण कसं होतं, फिल्म आहे ती 3 तासाची आहे, पण रिअल समाजामध्ये वावरत असताना फिल्म आणि रिअलमध्ये खूप फरक पडतो. म्हणजे फिल्ममध्ये आपण काही बोलू शकतो, कारण ते लिबर्टी असते आपल्याला की बाबा आपण एका विषयी मत मांडू शकतो, पण जेव्हा खरी गोष्ट ती मांडण्याची वेळ येते तेव्हा समाजामध्ये आपण ती मोस्टली मांडण्यापासून जरा कचरतो.
कचरा, राईट. हां
तर ते अशा गोष्टी होतात. म्हणून मी विचारलं की बाबा रिअलमध्ये अशी काही गोष्ट आली.
हां. पण मला असं, पण सर मला काय वाटतं की आता आपला समाज एवढा लिबरल झालाय, ते एक्सेप्ट करतायत असे विषय, म्हणूनच असे सिनेमे येत आहेत की लोकांपर्यंत जे पोचतील आणि ते एक्सेप्ट करतील, जेणे की सगळ्यांनाच एक होईल.
बरोबर. बरोबर.
आता ते जे तुम्ही म्हणतात की एक हेजिटेशन असतं बोलायचं, ते आता एवढं नाही होत जसं आधी व्हायचं.
हो, हो. बरोबर.
तर समाजामुळेच आपण सगळेच ग्रो करतोय एकत्र, मला असं वाटतं.
बरोबर.
Cinema with the audience.
बरोबर. आपण पाहतो की या चित्रपटामध्ये गाणं सुद्धा एक छान असतं. तर ते गाणं म्हणजे सगळेजण मस्त असे नाच डान्स करतात, या सगळं असं खूप ड्रेपरी घालून वगैरे छान आर्याच्या आवाजातलं ते गाणं आहे.
Yes.
तर ती मजा धमाल कशी होती?
तू आई होणार त्या गाण्याचं नाव आहे आमचं. तुम्ही जर बघितलं नसेल तर प्लीज बघा, खूप सुंदर गाणं आहे, खूप सुंदर लिहिलंय, पिक्चरायझेशन पण खूप सुंदर आहे, कोरिओग्राफी खूप कलरफुल दिसते, म्हणजे when you see that frame you be happy.
Yes, yes.
आणि हे गाणं असं वाटतं की कल्ट बनेल, म्हणजे प्रत्येक डोहाळ्या जेवणला हे गाणं वाजणार.
हो, प्रत्येक डोळ्याचे. हो, बरोबर.
सो ह्या गाण्याची गंमत काय होती, आम्ही ते तिथे नव्हतं शूट करणार, ते आमचं फर्स्ट शूटिंग लोकेशन नव्हतं, आम्ही आउटडोअर शूट करणार होतो.
ओके. ओके.
सो 3 दिवसापासून आम्ही मुंबईत रिहर्सल्स करतोय फुल. आता चौथ्या दिवशी आमचं शूट आहे, night shoot, full set ready, एकदम जसं डोहाळ्या जेवणला असतं, फ्लावर्स, लाईट्स, एव्हरीथिंग एव्हरीथिंग.
बापरे! हो, हो.
सगळ्या आमच्या आर्टिस्टनी कपडे घातलेत मस्त कलरफुल, प्रथमेश पृथ्वीक रेडी आहे, मी रेडी आहे, कोरिओग्राफर्स आहेत, सगळे लाईक ऑन स्पॉट.
बरोबर.
आता शूट सुरू होणार आहे.
<chuckles> बापरे!
5 वाजता धोधो पाऊस आणि पाऊस थांबेनाच, सगळे मेकअप करून रेडी. आम्ही असं हा आता थांबेल आहे थोडा, चला डिनर ब्रेक करू. मग थांबेनाच पाऊस, गुडघ्यापर्यंत पाणी यायला लागलं. मग सगळ्यांना टेन्शन की कसं करणार, कारण की पाऊस म्हणजे आता 3 महिने, 3 महिन्यानंतर परत कधी स्केड्यूल लागणार, सगळ्यांच्या आर्टिस्ट डेट मॅच, खूप मिसमॅच.
पाऊस 3 महिने. नाही होणार. हो, हो.
मग एव्हरी वन डिसायडेड की नाही आपण आत्ताच करूयात. मग आम्ही लगेच लोकेशन बघायला गेली, प्रोडक्शन टीम, ते फायनल केलं आणि next day we shot it and I am thankful त्या दिवशी पाऊस पडला नाही तर एवढं सुंदर गाणं आम्हाला नसतं मिळालं.
बरोबर. आपण पाहतो की प्रथमेश आणि पृथ्वी दोघं पीपी तुझ्यासोबत होते. 2 मुलगे आणि एकच मुलगी. तर त्यांनी असं दोघांनी मिळून काही धमाल मस्ती केली का? त्रास देण्याचा प्रयत्न केला का? त्याचा काही किस्सा आहे का?
हा म्हणजे मज्जा तर आम्ही भरपूर केलीच. आम्ही हसत खेळत राहायचो. म्हणजे असं असतं ना की हलकं फुलकं वातावरण असेल तर काम पण काम वाटत नाही, मज्जा म्हणजे छानपणे निघून जायचं.
हो.
इमोशनल सीन्स असतील किंवा सिरियस सीन्स असतील काही, तर ते छानपणे निघून जायचे. काय मला एखादं अडलं लाईन की अरे एखादं आपण जेव्हा कंटिन्यू शूट करत असतो एखादं फंबल होतं आणि आपण त्या लूपमध्ये अडकतो, to how to break that, they help me a lot त्यासाठी.
हो. बरोबर, बरोबर.
आणि मज्जा तर काय ते करतच असतात माझी.
बरोबर. <chuckles> मग असं काही असं आठवतंय का की ते तुझं मेमरी एक राहिली, म्हणजे एक विशिष्ट मेमरी राहिली?
हा एक मला विशिष्ट खूप आठवतं की आम्ही वाईमध्ये शूट करत होतो. माझा एंट्रीचा जो सीन आहे त्याचा जो लेटर पार्ट आहे, जो ट्रेलरमध्ये नाही दाखवला आहे, दॅट तुम्ही फिल्ममध्ये बघा तो नक्की जाऊन.
हो, हो. हां. <chuckles> हां.
<laughs> सो त्याच्यामध्ये माझा क्लोज लागलाय, मला ती लाईन बोलायची आणि सेम झालं, एक तर उन्हात शूट करतोय, ते फंबल झालं माझं काहीतरी आणि तो लूपच बसला, मला ते शब्दच बोलता येईना आणि माझा क्लोज आहे आणि ह्यांच्या समोरून रिॲक्शन आहेत मला आणि हे उगाचच काहीतरी असं वेडे वाकडे तोंड करताना मला ते बोलताच येईना, एवढा वेळ गेला तिथे, पण फायनली ते झालं नाही.
हो. बरोबर. झालं, बरोबर.
येस.
आणि आपण पाहतो की फक्त चित्रपटामध्ये काय असतं की आपण किती कलाकार त्याची प्रॅक्टिस केली असेल, वर्कशॉप केली असेल, तर असा एक सीन असतो की जिथं आपल्याला ताकद लागते, म्हणजे आपण कस लागतो. असा कोणता सीन आठवतो तुला करताना खूप हार्ड गेला, एकदा झालं ना, हा झाला आता, असा कोणता सीन वाटतंय तुला?
सो एक सीन होता आमचा, तो एक वन शॉट होता तो सीन. म्हणजे आता तुम्ही फिल्ममध्ये बघाल अख्खा ट्रॉली शॉट लागला आणि त्याच्यात माझ्या खूप लाईन्स आहेत, खूप लाईन्स, म्हणजे सगळं मीच बोलते, फक्त मध्ये मध्ये दोघं बोलतायत, पण अख्खा तो एक फुल वन शॉट लागलाय तो अख्खा ट्रॉली शॉट.
ओके. बरोबर. हो, हो.
सो तो मला अवघड गेला.
कारण की कसं होतं ते कॅमेरा इकडून लागलाय, ट्रॉली आहे, मी गोल गोल फिरते, कॅमेरा इथे, मी गोल गोल फिरते कंटिन्यू. आणि मला असं पण नाही करायचं की कॅमेराच्या समोर आले, झाकले गेले हे दोघं, मग ती लाईन घेऊ, कारण की मग काय अर्थ नाही राहणार, परत retake.
बरोबर.
So that was a difficult scene तेव्हा.
वा, नक्कीच. तर आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
मी माझ्या प्रेक्षकांना मी रिक्वेस्ट करेल आणि जसं तुम्ही आमच्या गाण्यांना, टीजरला, ट्रेलरला प्रेम दिलं, तसंच प्लीज 9 तारखेला आमची फिल्म येते, प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कशी वाटते. I am very sure की तुम्हाला ती खूप आवडेल.